हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Aspirant या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये RRB group D या एक्झामसाठी आपण बुकलिस्ट पाहणार आहोत. अतिशय प्रॉपरली ॲनालिसिस करून मी तुमच्यासाठी एक बुकलिस्ट बनवली आहे, कारण की ऑलरेडी मी NTPCची तयारी करत आहे, आधी पण तयारी करत होतो. मी आतापर्यंत 3 एक्झाम क्रॅक केल्या. ऑलरेडी मी एका गव्हर्नमेंट जॉबवर त्याला काय म्हणते स्थानापन्न आहो किंवा ॲज अ गव्हर्नमेंट सर्वंट आहो, गव्हर्नमेंट जॉब आहे माझा. ओके, आता सध्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण RRB group D पेपरसाठी मी जी बुकलिस्ट तयार केली आहे, प्रॉपरली ॲनालिसिस करून जी बुकलिस्ट तयार केली आहे त्या बुकलिस्टविषयी इथे चर्चा करू. ठीक आहे, मी याआधी तलाठी, पोस्टमन आणि MTS या 3 एक्झाम क्रॅक केल्या आहे. या व्यतिरिक्त NTPCच्या CBT 2 NTPCची मी CBT 2 दिलेली आहे प्रिव्हियस इयरची, लेवल 5, लेवल 3 आणि लेवल 2ची. ओके, चला, मला प्रिव्हियस RRB NTPCमध्ये 76.6 एवढे मार्क होते. CBT 2साठी मी क्वालिफाय झालो होतो, लेवल 5, 3 आणि 2साठी. ठीक आहे, एक मिनिट, याच्यात काही सांगायचं आहे का? ठीक आहे, बघा माझं CBT 2चं हे CBT 1चं ॲडमिट कार्ड आहे. ठीक आहे, CBT 1चं ॲडमिट कार्ड आहे. त्यानंतर CBT 2चे ॲडमिट कार्ड किंवा I card admit card म्हणू शकता तुम्ही, हॉल तिकीट म्हणू शकता. ठीक आहे, NTPC CBT 2 level 5चं हे हॉल तिकीट आहे. त्यानंतर थोडे प्रूफ्स पाहून घ्या, म्हणजे मला तुम्हाला एवढं सांगायचं आहे की मला ऑलरेडी प्रॉपरली रेल्वेचं नॉलेज आहे. ठीक आहे, रेल्वे एक्झामचं नॉलेज आहे. मी प्रॉपरली प्रिव्हियस इयर क्वेश्चनचं, ग्रुप डीच्या प्रिव्हियस इयर क्वेश्चनचं ॲनालिसिस करून हा व्हिडिओ इथे बनवत आहोत. ठीक आहे, याच्या आधी मी NTPC CBT 2 qualify झालो आहे. ही लेवल 3चं हॉल तिकीट आहे, हे लेवल 2चं हॉल तिकीट आहे. ठीक आहे, हा माझा झाला अल्पसा परिचय. आणि परिचयामध्ये माझं नाव सांगायचं राहिला. माझं नाव आहे Pravin nikure, जे की तुम्हाला थंबनेलमध्ये दिसलेलं असेलच. ठीक आहे, आता बघा ग्रुप डीच्या बुकलिस्ट सांगायच्या आधी तुम्हाला एक सिलेबस सांगून देतो, कोणकोणता सिलेबस आहे, सिलेबसमध्ये कोणकोणते घटक आहेत ते सांगतो. एक आहे विज्ञान, हे गणित, विज्ञान गणित, हे रिझनिंग म्हणजे त्याला काय म्हणतो बुद्धिमत्ता. ठीक आहे, बुद्धिमत्ता, आणि तिसरा घटक आहे GK. ठीक आहे, हे 4 घटक आहे. 4 म्हणण्यापेक्षा तुम्ही तिथे 2च म्हणू शकता का? हां, 2 म्हणू शकता का की 3 म्हणू शकता? एक मॅथ रिझनिंग हा एक घटक पकडा, मॅथला 25 प्रश्न 25 गुणांसाठी, बुद्धिमत्ता किंवा रिझनिंगला 30 क्वेश्चन 30 गुणांसाठी, हे दोन्ही पण मिळून तुमचे 30 आणि 25 55 प्रश्न 55 गुणांसाठी होत आहे. ठीक आहे, आणि सायन्स आहे 25 प्रश्न 25 गुणांसाठी आणि GK 20 प्रश्न 20 गुणांसाठी. हे होते तुमचे किती होते, 20 आणि 25 45.
ठीक आहे. मॅथ रिझनिंग 55 क्वेश्चन 55 प्रश्नासाठी, GK 45 question 45 प्रश्नांसाठी, ठीक आहे, 45 गुणांसाठी. चला आता बघा, प्रत्येक घटकानुसार आपण इथे बुकलिस्ट पाहणार आहोत. पहिलं बुक तुम्हाला मी सजेस्ट करतो, प्रॉपरली अनालिसिस करून सजेस्ट करतो प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरसाठी, तुमच्या आवडते पवन देशपांडे सरांचं पुस्तक. ठीक आहे. सोबतच आणखी सोबत यांच्यासोबत लेखक कोणते कोणते सर आहेत ते तुम्हाला सांगतो. सचिन कुरुंद सर जे की STI आहेत. पवन देशपांडे सरांविषयी तुम्हाला ऑलरेडी माहीत आहे, सांगायची गरज आहे का? नाही. ठीक आहे. ऑलरेडी ते तलाठी आणि ग्राम महसूल अधिकारी ऑलरेडी पवन देशपांडे सरांनी हे दोन पद गाठलेले आहे आणि सचिन कुरुंद सर जे की STI आहे. ठीक आहे. आणि विजय शिंदाडकर सर जे की फाउंडर आहेत टर्निंग पॉईंटचे. ठीक आहे. चला, या तीन भव्य लेखकांनी, चांगल्या माणसांनी तुमच्यासाठी हे पुस्तक बनवलं आहे. निश्चितच याचा तुम्ही फायदा घ्या. का? कारण मी ऑलरेडी प्रॉपरली सगळ्या गोष्टी व्हेरीफाय केल्यानंतर, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचा अनालिसिस केल्यानंतर, मार्केटमधील ग्रुप डीच्या सोर्सेसचा अभ्यास केल्यानंतर तुम्हाला मी हे पुस्तक सजेस्ट करतो. ठीक आहे. आणि हां, या पुस्तकाची तुम्हाला वैशिष्ट्य पण सांगतोय. आणि हां, महत्त्वाचं म्हणजे पुस्तकाची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये पिन केलेली आहे. पुस्तकाच्या सॅम्पल PDF माझ्या टेलिग्राम चॅनलला मी अपलोड करेल. ठीक आहे, काळजी करू नका. पुस्तकाचं नाव आहे रेल्वे भरती बोर्ड RRB special group D साठी आहे पुस्तक आहे. एकूण या पुस्तकामध्ये 120 प्रश्नपत्रिका संच आहे जे की ग्रुप डीचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे. ठीक आहे. रेल्वे ग्रुप डीच्या मागील ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठीमधून असणारे एकमेव पुस्तक आहे. ठीक आहे. प्रश्नपत्रिकेतील गणित आणि बुद्धिमत्ता प्रश्नांचे शॉर्ट ट्रिकनुसार तुम्हाला इथे स्पष्टीकरण मिळेल. आणि हे वाचा, याचा अर्थ तुम्हाला दिसत नसेल ना, मी सांगतो, काही काळजी करू नका. ग्रुप डी परीक्षेतील मागील प्रश्नांच्या धर्तीवर प्रश्न विचारण्याचे प्रमाण सर्वात जास्त असल्याने प्रिव्हियस इयर क्वेश्चन तुम्हाला अनालिसिस करणे गरजेचे आहे. याने तुमचा 100% फायदा होईल. ओके. त्यानंतर परीक्षा मराठीमधून आहे म्हणून तुम्हाला अभ्यास पण मराठीमधूनच करावा लागेल. ठीक आहे. परीक्षा तिन्ही पण लँग्वेजमधून आहे, एक आहे हिंदी, इंग्लिश, हिंदी आणि मराठी. परीक्षा तिन्ही पण लँग्वेजमधून आहे, पण आपण मराठी भाषेमधून असल्यामुळे आणि मराठीमधून पेपर अवेलेबल असल्यामुळे, मराठीमधून पेपर देता येत असल्यामुळे आपण मराठी ही लँग्वेज सिलेक्ट केली आहे आणि या मराठी लँग्वेजमुळेच तुम्ही इथे आहात, या माझ्या व्हिडिओमध्ये आहात. ओके. त्यामुळे आपण मराठीतून पेपर देत आहोत आणि त्यामुळे अभ्यास पण आपल्याला मराठीमधूनच करणं सोयीस्कर राहते, सोपं जाते आणि जास्त प्रभावकारी ठरेल. ओके, चला.
याच पुस्तकाविषयी वैशिष्ट्ये जे की मी तुम्हाला इथे लिहून आणले आहे, बघा सेम वैशिष्ट्ये आहे. ठीक आहे, एकूण जागा आहे 32,000 आणि या जागा आणखी वाढेल. पुस्तकाविषयी आणखी माहिती, ही या पुस्तकाची दुसरी आवृत्ती आहे. पुस्तकाची किंमत जे की तुम्हाला पुस्तकाच्या कव्हरवर शो झाली असेलच, जे की 500 रुपये आहे. आणि हां, हे पुस्तक जवळच्या बुक स्टॉलवर पण अवेलेबल आहे. ठीक आहे, जवळच्या बुक स्टॉलवर योग्य त्या डिस्काउंटमध्ये तुम्ही घेऊ शकता, योग्य त्या डिस्काउंटमध्ये उपलब्ध आहे. पूर्णपणे 500 किंमत द्यायची गरज नाही, तुम्हाला डिस्काउंट पण इथे मिळून जाईल. आणि हां, पब्लिशरचा नंबर आहे इथे, तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करून आणखी डिस्काउंट तुम्ही मिळवू शकता. ठीक आहे, जर तुम्हाला बुक स्टॉलवर योग्य डिस्काउंट मिळालं नाही तर पब्लिशरसोबत तुम्ही बोलून योग्य डिस्काउंट मिळवू शकता किंवा डायरेक्ट पब्लिशरसोबत कॉन्टॅक्ट करून तुम्ही हे पुस्तक परचेस करू शकता, खरेदी करू शकता किंवा माझ्या दिलेल्या लिंकद्वारे सुद्धा पण तुम्ही हे पुस्तक खरेदी करू शकता. ठीक आहे, नेक्स्ट मॅथसाठी, हां मित्रांनो, हे पुस्तक आपलं मराठीमधून आहे, तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलेलं आहे. मॅथ किंवा गणितासाठी हे क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड जे की मराठी आवृत्ती आहे RS Agarwal सरांची, हे पुस्तक मी तुम्हाला सजेस्ट करतो. हे पुस्तक हिंदी, इंग्लिश आणि मराठी तिन्ही पण लँग्वेजमधून आहे. ठीक आहे, हिंदी, इंग्लिश आणि मराठी तिन्ही पण लँग्वेजमधून अवेलेबल आहे. तुम्ही मराठी आवृत्ती घ्या किंवा हिंदी घ्या किंवा इंग्लिश घ्या, कोणती पण आवृत्ती घेऊ शकता. किंवा ग्रुप D म्हटलं तर एक्झाममध्ये क्वेश्चन्स इझी असतात, सोपे असतात, त्यासाठी मी तुम्हाला जर हे पुस्तक तुम्हाला जर मोठं वाटत असेल तर सतीश वशे सरांचं फास्ट्रॅक मॅथ हे पुस्तक मी सजेस्ट करतो. ठीक आहे, फास्ट्रॅक मॅथ्स शेवटी एस आहे. ठीक आहे, नेक्स्ट रिझनिंगसाठी RS Agarwal सरांचंच हे पुस्तक व्हर्बल आणि नॉन व्हर्बल रिझनिंग हे पुस्तक मी तुम्हाला सजेस्ट करतो, जे की हिंदी, इंग्लिश आणि मराठी या तिन्ही पण लँग्वेजमध्ये आहे. ठीक आहे, ठीक आहे, तिन्ही पण लँग्वेजमध्ये आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला फक्त आणि फक्त मराठीचं पुस्तक पाहिजे असेल तर आपल्याकडे सतीश वशे सरांचं रिझनिंग हे पुस्तक पण अवेलेबल आहे. ठीक आहे, चला आपल्याकडे म्हणजे मार्केटमध्ये, माझ्याकडे नाही, माझ्याकडे आहे, माझ्याकडे आहे पुस्तक एक जे की पूर्ण फाटलेलं आहे, राहू दे ना आता कवर नाही. ठीक आहे, नेक्स्ट रिझनिंग नंतर GKGS हे पुस्तक आहे तात्याचा ठोकळा, मी तुम्हाला सजेस्ट करतो आणि मी स्वतः यूज करतो, जे की मराठी माध्यमामधून आहे, मराठी माध्यमामधून आहे. सोबतच एक GKचं ल्युसंटचं पण पुस्तक तुम्ही जवळ ठेवा, जे की हिंदी माध्यमामधून आहे. ठीक आहे, हिंदी आणि इंग्लिश हिंदी इंग्लिश या दोन्ही पण लँग्वेजमध्ये आहे. इथे लिहितो हिंदी आणि इंग्लिश हे पुस्तक हिंदी आणि इंग्लिश आणि हे पुस्तक ओनली मराठी. ठीक आहे, मी तुम्हाला सजेस्ट करतो ग्रुप D असल्यामुळे सोपे क्वेश्चन राहतात, तुम्ही हे पुस्तक यूज केलं तरीही सफिशियंट आहे, मोर दॅन सफिशियंट आहे. किंवा जर का तुम्हाला नाही बा असं वाटत असेल याच्यातून होत नाही तर तुम्ही हे पण पुस्तक यूज करू शकता. जो पोर्शन याच्यामध्ये अवेलेबल नाही ते तुम्ही इथून वाचू शकता, परंतु मी तुम्हाला इथे हे पुस्तक सजेस्ट करतो. ठीक आहे, चला, जर ज्यांनी ग्रुप D व्यतिरिक्त NTPCची पण अभ्यास करत असाल, इतर पण SSC level SSCचा फॉर्म ज्यांचा भरून असेल त्यांनी पण तुम्ही हे पुस्तक यूज करा. ठीक आहे, त्यांनी हे पुस्तक यूज करा. ठीक आहे, चला नेक्स्ट GK GS, त्याच्यानंतर सायन्स आहे. सायन्स तुमचं इथून कव्हर होते. ठीक आहे, जे की मराठी माध्यम आहे. अरे यार, ओके, सचिन बसके सरांचं सामान्य विज्ञान या पुस्तकातून तुम्ही सायन्स करू शकता, जे की मराठी माध्यमातून आहे. आणि ल्युसनचं सामान्य विज्ञान हे हिंदी आणि इंग्लिश, हिंदी आणि इंग्लिश. ओके, ज्यांनी फक्त ग्रुप डीची तयारी करत आहे त्यांनी हे पुस्तक यूज केलं तरीही मोर दॅन सफिशियंट आहे. किंवा ग्रुप D सोबत इतरही एक्झामची तयारी करत असाल, जे जे व्यक्ती ग्रुप D सोबतच इतरही एक्झामची तयारी करत आहेत त्यांनी हे पुस्तक यूज करा. ठीक आहे, यासोबत तुम्ही दोन्ही पण पुस्तक यूज केले तर एकदम चांगला आहे. ठीक आहे, जो पोर्शन इथे नाही तो तुम्ही इथून करा. नेक्स्ट, करंट अफेअर्ससाठी हे अभिनव पब्लिकेशनचं अभिनव इयरबुक हे 2024चे चुकून 2024 त्याला काय म्हणतात, 2024च्या पुस्तकाचा फोटो लावला मी इथे. 25चं पुस्तक तुम्हाला घ्यायचं आहे. ठीक आहे, 2025चं पुस्तक घ्यायचं आहे, ज्यामध्ये डाटा तुमचा 2024चाच राहतो. ओके, चला, मी स्वतः हे पुस्तक यूज करतो त्यामुळे मी तुम्हाला हे सजेस्ट केलं. अभिनव पब्लिकेशनचं पुस्तक आहे अभिनव इयरबुक. ठीक आहे, पठाण सर आणि सानप सर हे त्यांचे लेखक आहेत. नेक्स्ट आहे स्पीडी पब्लिकेशनचं करंट अफेअर्स वार्षिकी 2025 हे पुस्तक यूज करा. हे पुस्तक परंतु हिंदीमध्ये आहे. ठीक आहे, हिंदीमध्ये आहे आणि हे पुस्तक मराठीमध्ये आहे. चला, ओके, इथे मित्रांनो आजचा व्हिडिओ संपलेला आहे. आणि हां, पुन्हा एकदा सांगतो, ज्यांना कुणाला पवन देशपांडे सरांचं हे पुस्तक घ्यायचं असेल, RRB Group D previous year question paper हे पुस्तक घ्यायचं असेल, त्यांनी माझ्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरून हे पुस्तक परचेस करू शकता किंवा कमेंट बॉक्समध्ये पण लिंक पिन केलेली आहे, तिथून पण परचेस करू शकता. सोबतच माझ्या टेलिग्राम चॅनलवर मी याची सॅम्पल PDF मी अवेलेबल करून दिली आहे, ती पण तुम्ही बघू शकता. ओके, चला thank you. आशा करतो मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर एक छोटंसं लाईक करा. Thank you.